नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, मागच्या वर्षी अजित पवार महायुतीत सहभागी झाले. त्यानंतर लोकसभा निवडणूक पार पडली. यात महायुतीला जास्त जागेंवर विजय मिळवता आला नाही. त्यानंतर अजित पवार यांना महायुतीने एकटं पाडलं जात असल्याची चर्चा पाहायला मिळत आहे. यावर मंत्री चंद्रकांत पाटील यांनी भाष्य केलंय, संभ्रम निर्माण करण्याचं काम विरोधी पक्षाचे आहे. अजित पवार यांच्या पक्षासह आम्ही गुण्यागोविंदाने राहतो. अजित पवार यांना महायुतीत एकटं पाडलं जातं हे खरं नाही. अजितदादा हे विविध कामानिमित्त अमित शहा यांना भेटले असतील. उलट वारंवार भेटल्यामुळे त्यांच्या मनात जे प्रश्न असतील ते सगळे सुटले असतील, असं चंद्रकांत पाटील म्हणालेत. तसेच महायुतीत जेवढ्या जागा मिळतील त्या लढवू, पण तयारी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांची आहे. उरलेल्या जागांची तयारी सहयोगी पक्षांसाठी वापरू, असं चंद्रकांत पाटील म्हणाले. तसेच सरसकट आरक्षण हे कोर्टात टिकणार नाही. कायद्याने झालेल्या प्रत्येक आरक्षणाचा सर्व्हे करावाच लागतो. हे काम मागासवर्ग आयोगाचं आहे. त्यांनी आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असलेला वर्ग मोठा आहे. आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असलेल्या मराठ्यांना आरक्षण मिळणार आहे. पण हा मुद्दा कास्ट बेस नाही तर क्लास बेस असल्याचं कोर्टात महाविकास आघाडीला मांडता आलं नाही. ते आम्ही कोर्टात मांडलं. त्यानुसार दहा टक्के आरक्षण देण्यात आलं, असंही चंद्रकांत पाटील म्हणाले. तर मित्रांनो, अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा. धन्यवाद.